मराठ्यांची लाट ओसरली, मराठी राहिले नाही, ही जी अपमानित शब्द मराठ्यांसाठी उच्चारला जातो. मराठ्यांची लाट काय असती एकोणतीस ऑगस्टला बघा. म्हणा आमच्या बी आईने आणि बापाने एकदा तरी म्हणलं पाहिजे माझं लेकरू साहेब झालं, त्याला बी गावागावात सलोट मारला पाहिजे, साहेब आले. आता आमच्या पोरांचा आनंद व्यक्त करायचा, आम्हाला आरक्षण घेऊ, तर मग आम्ही मराठा समाज बघतो ना, कोणचा आमदार येतोय, कोणचा मंत्री येतोय, कोण येत नाही. त्याचं जरी आता भागलं असलं पुढं सोपडा साप. आता मी दोनशे अठ्ठ्याऐंशी आमदाराला फोन लावला, उद्या जो येणार नाही समाज प्रश्न विचारीन, का रे बाबा गेला नाही.
नमस्कार, Sattakaranमध्ये आपलं स्वागत आहे. महाराष्ट्राच्या निर्मितीनंतर पहिल्यांदाच एक झंझावात असं एक आंदोलन बघितलं महाराष्ट्राने आणि त्याची चर्चा सातत्याने बघितलेलं आहे. सरकारने कसा धसका घेतला आहे आणि राज्यात त्याची कशा पद्धतीनं चर्चा झालेली आहे. पुन्हा एकदा हेच आंदोलन एक वेगळं रूप घेत आहे आणि यासाठी बैठकांचं एक सत्र सुरू झालेलं आहे. आणि हे आंदोलन म्हणजे कुठलं, तर मराठा आरक्षणासाठी manojjarange पाटील यांनी सुरू केलेली ही एक लोक चळवळ. स्वतः जरांगे पाटील आपल्या सोबत आहेत. आता कशा पद्धतीची तयारी चालू आहे आणि काय एकंदरीत त्याचं स्वरूप असणार आहे याच्या संदर्भात आपण त्यांच्याकडूनच माहिती घेणार आहोत. पाटील, Sattakaranमध्ये आपलं स्वागत आहे. कशा पद्धतीची तयारी चालू आहे सध्या?
शेवटी समाजाच्या आयुष्याचा भविष्याचा प्रश्न आमच्यासाठी खूप महत्त्वाचा आहे. म्हणून आज दोन वर्ष होत आलेत आम्ही मराठा आरक्षणाची लढाई लढतोय. आम्हाला समाजाला यश पण भरपूर आलं, परंतु मराठा आणि कुणबी एक आहे हा अध्यादेश आणखी नाही आहे. आमचे हैदराबादचं गॅजेट्स, सातारा संस्थांचे, बॉम्बे गव्हर्नमेंटचे गॅजेटर आणखीन लागू केलेले नाही आहेत. सगळे स्वैरीची अंमलबजावणी लागू नाही, केसेस मागं घेतलेले नाही आहेत, बलिदान गेलेल्या कुटुंबाचा विषय मार्गी काढलेला नाही आहे, शिंदे समितीला एक वर्षाची मुदतवाढ आणखीन दिलेली नाही. त्यामुळं आम्ही ह्या पाच येत्या पाच सहा दिवसात म्हणजे रविवारी येत्या एकोणतीस जूनला दुपारी बारा वाजता आंतरवाली सराटी इथं बैठक लावली आणि ही भव्य बैठक होणार आहे. महाराष्ट्रातल्या सगळ्या बांधवांना विनंती आहे की घराघरातल्या बांधवांनी येत्या ह्या पाच सात दिवसात येत्या रविवारी एकोणतीस जूनला दोन हजार पंचवीस रोजी दुपारी बारा वाजता सगळ्यांनी राज्यभरातल्या बांधवांनी बैठकीला या. मग त्यामध्ये सगळे वर्ग आले, शेतकरी वर्ग आला, गरीब मराठा आला, गरीब मजदूर आला, व्यावसायिक मराठा आला, शेतकरी मराठा आला, डॉक्टर आले, वकील बांधवांनी या, डॉक्टर बांधवांनी या, शिक्षक बांधवांनी सुद्धा या, राज्यातल्या सगळ्या सं संघटनेच्या बांधवांनी सुद्धा आग्रहाचं निमंत्रण आपण सगळे या, सगळे समन्वयक, सगळे मराठा सेवक, तरुण, माता मावल्या, महिला सगळ्यांनी या, डबेवाले असतील, आपले रिक्षावाले असतील, जीपवाले असतील, ट्रॅक्टर टेम्पोवाले असतील, सगळ्या बांधवांनी म्हणजे माथाडी कामगार आहेत, सगळ्या बांधवांना विनंती की आपण येत्या रविवारी एकोणतीस जून रोजी आपण आपल्या मराठा समाजाच्या लेकराच्या, स्वतःच्या लेकराच्या हिताची आणि भविष्यासाठीची मराठा आरक्षणावर पुढील दिशा ठरणं ठरवण्यासाठी निर्णायक बैठकीचे आयोजन केलं आहे. तरी आपण सगळ्यांनी या, कारण ही आंतरवालीतली शेवटची बैठक शेवटची बैठक आहे. त्यामुळं आपण सगळ्यांनी ताकदीनं यावं ही सगळ्यांना विनंती आहे आणि आम्ही पण तशी तयारी करतो.
नक्कीच पाटील, आपण एक जर बघितलं ना तर एकनाथ शिंदे मुख्यमंत्री होते आणि एकूणच ह्या आंदोलनाच्या मागण्यांना एक जशी धार होती तसंच प्रशासनाने देखील त्याची दखल घेतली आणि शिंदे समिती असेल किंवा एकूण प्रश्नाच्या अनुषंगाने हालचाली झाल्यात. मात्र कुठंतरी आपण किती नाही जरी म्हणलो तर प्रशासन असेल किंवा कुठल्याही गोष्टीत असेल की कुठलंही जात समूहाचं आंदोलन असेल त्या जातीकडे एक महाराष्ट्राचे मुख्यमंत्री असतील किंवा पालकमंत्री असतील किंवा तिथलं प्रशासन असेल ते कसं बघतं हे महत्त्वाचं असतं. आता देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री आहेत आणि एकनाथ शिंदेच्या काळात झालेल्या हालचाली आणि देवेंद्र फडणवीसांच्या काळामध्ये का हालचा काय नेमक्या हालचाली होत आहेत, काय कसं बघताय तुम्ही एकंदरीत त्याच्याकडे?
मी समाजाचं एक जबाबदारीनं काम करतोय, त्याच्यामुळं मला माहिती आहे कधी मागं सरकायचं, कधी नाही सरकायचं, किती संयमानं घ्यायचं. त्यामुळं मी एकोणतीस ऑगस्टपर्यंत काही शब्द बोलणार नाही. तुमच्या प्रश्नाचं उत्तर मी कसं देऊ शकतो हेही तुम्हाला चांगलं माहिती आहे आणि सगळ्याच प्रतिनिधी बांधवांना राज्यातल्या माहिती. मी एक जबाबदारीनं काम करतो म्हणून एकोणतीस ऑगस्टपर्यंत मला कसं काम करतंय सरकार, मुख्यमंत्री किंवा सगळे मंत्रिमंडळ या विषयावर मला एकोणतीस ऑगस्टपर्यंत काही बोलायचं हा काहीच बोलायचं नाही. एकोणतीस जूनला म्हणजे ह्या पाच सहा दिवसात ह्या रविवारी येत्या मराठ्यांची काय लाट आणि ट्रेलर काय असतो ना तो तुम्हाला दिसणार आहे आणि पिक्चर काय असतो ते नंतर बघू. मराठ्यांची लाट ओसरली, मराठे राहिले नाही, ही जी अपमानित शब्द मराठ्यांसाठी उच्चारला जातो, मराठ्यांची लाट काय असती तुम्ही एकोणतीस ऑगस्टला बघा म्हणा. आणि ट्रेलर ट्रेलर जे म्हणलं जातं ना येत्या रविवारी फक्त बघा म्हणा तुम्ही, या जूनला आत्ता पाच सहा दिवसांनी मराठे कसे तुटून बैठकीला येते सगळे. मराठ्यांना हिनवायचं काम नाही करायचं. मराठ्यांना जर हिनवलं ना ती जी भगवी लाट म्हणतात ना ती भयानक उसळत असते. त्यामुळं मुख्यमंत्री काय करतायत तुमच्या प्रश्नावरती, तुमचं जे म्हणणं आहे किंवा दखल देत आहेत की नाही, या भानगडीत एकोणतीस ऑगस्टपर्यंत तर पडायचा नाही, नंतर बघू बघू. आणि आम्ही ते काय करतेत का नाहीत म्हणून राज्यातल्या दोनशे अठ्ठ्याऐंशी आमदारांना फोन लावले लावलेत.
मुख्यमंत्र्यासहित दोन वर्षात पहिल्यांदी दोनही उपमुख्यमंत्री, राज्यसभेचे खासदार, विधान परिषदेचे आमदार, लोकसभेचे खासदार, विधानसभेचे आमदार, सभापती, माजी सभापती, मंत्री, माजी मंत्री, माजी आमदार आणि काहींचे आमच्याकडे नंबर नाही आहेत, तर त्यांनाही आपल्या चॅनलच्या माध्यमातून विनंतीपूर्वक सांगतो, या राज्यातले जे आमदार, खासदार, मंत्री, माजी मंत्री, माजी आमदार आहेत, तुम्हाला सन्मानपूर्वक निमंत्रण आहे.
काय बोलणं झालंय?
आम्हाला तुमच्याशी बोलायचं आहे, आम्हाला तुम्हाला आमच्या गोरगरीब मराठ्यांच्या लेकराचं आरक्षणाच्या विषयाचं घराणं मांडायचं आहे. आपण आंतरवालीला या, ही सन्मानपूर्वक तुम्हाला आमच्याकडून निमंत्रण आहे. आपण एकोणतीस जूनच्या आत त्या दिवशी आजपासून तुम्हाला वेळ मिळेल तुमच्या सोयीनुसार, पण आपण याच आमच्या गोरगरिबांचे प्रतिनिधी बांधवच दुवा आहेत. तुम्ही आमचं घराणं ऐका, आरक्षणाच्या विषयाचं मुख्यमंत्री साहेबाला जाऊन सांगा. ही मोहीम आम्ही सुरू केली आणि ती सहा दिवस झालं सुरू आहे. चाळीस बेचाळीस आमदार बांधव बिचारे खासदार मंत्री ते सगळे पकडून येऊन पण गेलेत आत्तापर्यंत. आणखी नाही वेळ आहे दहा बारा दिवसाचा, येतील, पण आमच्याकडून सगळ्यांना निमंत्रण दिलंय.
नाही, खरं जर बघितलं ना तर लोक चळवळ किंवा हे जन आंदोलन महाराष्ट्रानं बघितलं सगळ्यात मोठं आंदोलन म्हणून याची नोंद राहणार आहे. आणि तशी आपण बघतोय की असं आंदोलन झालंच नाही. याच्या संदर्भात विचारवंत असतील, बाकी राजकारण असतील, सगळ्यांनी शिकले. मात्र एक नवीन हा प्रयोग केलाय तुम्ही की आता थेटच आमदार, खासदार, मंत्री यांच्यासोबत डायलॉग. तर हे डायलॉग करत असताना नेमक्या काय भावना तुम्हाला जाणवल्यात, काय कसा प्रतिसाद त्यांचा मिळाला आहे?
आम्ही दोन वर्ष झालं इमानदारीनं संयमान हा लढा लढतो, कारण याच्यात माझ्या गोरगरिबांचं लेकरू मोठं होणार आहे आणि लेकरा बाळाच्या हितासाठी ही लढाई. आमच्या बी आईने आणि बापाने एकदा तरी म्हणलं पाहिजे, माझं लेकरू साहेब झालं, त्याला बी गावागावात सलोट मारला पाहिजे, साहेब आले. मग माझ्या गोरगरीब मराठ्यांच्या हातातलं आऊत काठी सुटली पाहिजे, त्याचे लेकरं नोकऱ्याला लागले पाहिजेत, मोठं शिक्षण घेतलं पाहिजे. या भूमिकेतून मी लढतो. आणि माझंही मराठ्यांना आव्हान आहे, ज्यांचे कुणबी प्रमाणपत्र निघालेत आणि ज्यांच्याकडं पूर्वीचे कुणबी प्रमाणपत्र आहेत आणि ज्यांचे निघाले नाहीत त्यांनी सगळ्यांनी बैठकीला या आणि एकोणतीस ऑगस्टला पण या आणि उद्याच्या एकोणतीस जूनच्या रविवारच्या बैठकीला पण या. निघाल्यांनी पण माग ज्यांचे कुणबी प्रमाणपत्र निघाले त्यांनी पण थांबायचं नाही आणि ज्यांचे निघायचे राहिले त्यांनी पण थांबायचं नाही. कारण समाज जर सांभाळायचा असला, समाज जर एकजूट दाखवायचा असला, त्याच्यात बळ आणि बळकटी त्याला कणखर आणि मजबूत बनवायचं असेल तर आपण हमेशा मिळाल्याच्या नंतरही एकत्र आलो पाहिजे आणि मिळालेलं नसलं तरीही एकजूट दाखवली पाहिजे. या भूमिकेतून समाज पाहिजे, त्यावेळी समाज टिकतो. जसं की शेतात काम असलं तरी जायचं आणि नसलं तरीही जायचं.
तर ती भरभरून लक्ष्मी आपल्या घरात येते धान्याच्या रूपात. तसं आंदोलनात आरक्षण मिळाल्याने सुद्धा यायचं आणि नाही मिळाल्याने सुद्धा यायचं. त्यावेळेस लक्ष्मी भरभरून आपल्या समाजाला मिळत असते, आशीर्वाद देत असते, बळ मिळत असते किंवा ज्या मागण्या त्या पदरात पडत असतात. या भूमिकेतून सगळ्यांना राहायचं. मिळालं आणि मग आता काय गरज आहे, अशाने समाज पाठीमागं जातो, वर नाही जात. त्यामुळं मिळाल्यांनी न मिळाल्यांच्या पुढं पळायचं आणि ज्यांना मिळालं नाही त्यांनी ही ज्यांना मिळालंय त्यांच्याही पुढं पळायचं, ही रेस असली पाहिजे. आणि हे त्यांना राहिलेल्या मराठ्यांना मिळवून देण्यासाठी शंभर पिढ्याचं आयुष्याचं रोजीरोटी आरक्षणाच्या माध्यमातून मिळवून देण्यासाठी आणि ती मिळावी म्हणून आम्ही आमदार आणि मंत्री, तुम्ही म्हणलात त्याप्रमाणे खासदारांना फोन लावायला याच्यासाठी सुरू केलेत की त्यांना आनंद देताना त्यांच्या पक्षाला, त्यांना, त्यांच्या लेकराबाळांना आनंद व्हावा याच्यासाठी निवडणुकीत गोरगरीब मराठ्यांनी मतं देऊन त्यांच्या अंगावर गुलाल फेकून आनंद दिलाय. आता आमच्या पोरांचा आनंद व्यक्त करायचा आम्हाला आरक्षण घेऊन, तर मग आम्ही मराठा समाज बघतो ना, कोणचा आमदार येतोय, कोणचा मंत्री येतोय, कोण येत नाही. त्याचं जरी आता भागलं असलं पुढं सोपडा साप, म्हणजे आमच्या लेकराचं कल्याण होताना तू येत नाही आणि तू ह्या लेकराचं आणि तू हो कल्याण करताना आम्ही सगळे तुटून पडतो. ही कोणची दुटप्पी भूमिका आहे आमदार खासदार मंत्र्यांची? म्हणजे तुमच्या टायमाला आम्ही रातपाट एक करतो, डोळ्यात तेल घालून जागतो, गोरगरीब मराठी तुला मतदान करतात तुझं आणि तुझ्या पोरांचं कल्याण व्हावं म्हणून. आणि ज्या दिवशी आरक्षणाच्या माध्यमातून आमच्या लेकराचं कल्याण होणार आहे त्या दिवशी तुम्ही आंतरवालीपर्यंत येऊ शकत नाही. ते निवेदन घेऊन आम्ही दिलेलं मुख्यमंत्र्यापर्यंत जाऊ शकत नाही तुम्ही. ही दुटप्पी भूमिका तरी समाजाच्या पुढे येईल. हा, मी जर त्यांना फोन लावला नसता तर मग समाजाला, त्या आमदाराला, मंत्र्याला बोलायला जागा नसती राहिली. आता मी दोनशे अठ्ठ्याऐंशी आमदाराला फोन लावला, उद्या जो येणार नाही समाज प्रश्न विचारीन, का रे बाबा गेला नाही, मतदानाच्या टायमाला जमतं तुला, आमचे लेकरं मोठे व्हायचे, तू जात नाहीये मुख्यमंत्र्याकडे आमचं निवेदन घेऊन, आंतरवालीत जात नाही. बरं होईल, समाजासमोर चित्र उघडं पडेल, कोण येतोय कोण नाही येत. माझ्या वतीनं मात्र मी सन्मानपूर्वक निमंत्रण दिलं की आमच्या गरीब मराठ्यांना आरक्षण द्या. सगळे मंत्री, खासदार, आमदार यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबाकडे जा आणि त्यांना आमचं घराणं मांडा आणि आरक्षण द्या म्हणून विनंती करा. याचं कारण असं आहे, तुम्ही कारण विचारलं होतं का बोलवताय, मला माझ्या समाजाला कुणी आडमुठं समजू नये, कारण एकदा जर एकोणतीसला मुंबईत गेलो तर मागं येणार नाही एकदा घुसल्यावर. म्हणून दोन अडीच महिने आधीच आम्ही हा प्रयोग केलाय की तुम्ही प्रतिनिधी बांधव, सगळे आमदार मंत्री बांधव जा आणि मुख्यमंत्री साहेबाला समजून सांगा की आरक्षण द्या. नाही दिलं तर समाज ठरवीन आडमुठा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब की समाज.
आम्ही तर तुम्हाला आता वेळ दिला, चान्स पण दिला, तुम्ही करत नाहीत आणि आम्हाला खात्री आहे मुख्यमंत्री करतील, नाही केलं तर बघू.
नाही, आपण बघितलं ना तर आता छोटे छोटे आंदोलनं जरी असतील तर सरकारला अडचणीत आणणाऱ्या आंदोलनावर कुणीतरी माणसं सोडायचे, बोलण्यासाठी डॅमेज करायचे, असा प्रयत्न सातत्याने मागच्या काही दिवसापासून आपण बघतोय. मात्र जरांगे पाटलाचं आंदोलन तर एकदम लगेच सरकारला कोंडीत पकडणारच असणार आहे. हे असं असताना परत पुन्हा तुमच्या विरोधात आता माणसं सोडायला सुरुवात झालेली आहे. मागचे तर थंड झालेत बरेचसे आपण बघतोय, पण नवीन माणसं परत पुन्हा कुठंतरी सोडण्याचा एक असा प्रयत्न दिसतोय आपल्याला, तर याच्याकडे कसं बघताय तुम्ही?
सरकारने माझं म्हणणं आहे बदनाम होऊ नये विनाकारण असे लोक आमच्यावर सोडून. जे सत्य आहे ते तुम्ही स्वीकारलं पाहिजे, तुम्ही ते नाकारलं नाही पाहिजे. असे लोक आमच्या अंगावर बदनाम करण्यासाठी सोडून आम्ही थांबत नसतो. आणि तुम्ही मला कितीही बदनाम करा, मी गोरगरिबांच्या लेकरांना देणार म्हणजे देणार आरक्षण. माझा मायबाप मराठा समाज तेवीस तेवीस घंटे माझी वाट बघत होता, पण रस्त्यावर हलत नव्हता. त्या समाजाने माझ्याकडून अपेक्षा आहेत त्यांच्या की हेच पोरग आपल्याला लेकराला आरक्षण देऊ शकतं, नोकऱ्या मिळू शकतात, त्याच्यातून योजना मिळू शकतात, घरकुलं मिळू शकतात, पंचायत समिती जिल्हा परिषदेच्या सगळ्या योजना मिळू शकतात, केंद्र राज्याच्या मिळू शकतात, आपल्याला नोकरीतही जाता येईल त्या आरक्षणामुळं, शिक्षणातही जाता येईल आणि केंद्रापर्यंत जाता येईल. म्हणून त्यांच्याकडून त्यांच्या माझ्याकडून खूप अपेक्षा आहेत. त्यामुळं मला सरकारने किती टोळ्या सोडल्या मला बदनाम करायचं, मी थांबत नाही आणि माझा समाजही मला सोडत नाही, कधी सोडणार पण नाही. कारण त्यांच्या लेकराबाळासाठी झटतोय, उपाशी तापाशी राहून रक्त जाळून मी त्यांच्यासाठी काम करतोय. एक रुपयानं मॅनेज नाही, कोणत्या सरकारला फुटत नाही, मॅनेज होत नाही, फक्त माझ्या गोरगरीब करोडो मराठ्यांच्या लेकराबाळासाठी. त्यामुळे समाज माझ्यापासून लांब जात नाही. पण सरकारने ही भूमिका बंद करायला पाहिजे. त्यांना त्यात मोठेपणा वाटत असेल की आम्ही याच्या विरोधात लोक पाठवू आणि बदनाम करायला लावू, करा, तुम्हाला काय बदनाम करायचं तेवढं करा, पण एक गोष्ट ध्यानात ठेवा बदनाम करणाऱ्यांनी, मी पण क्षत्रियशी अनुकूल मराठा हो. आज एका समाजाचा मुलगा म्हणून मी काम करतोय, जो या राज्यात प्रचंड बलवान आहे, महासागरासारखा सात आठ करोड मराठा समाज या राज्यात पसरलेला आहे, त्यांचा मुलगा म्हणून जबाबदारीनं काम करतोय. समाजाचं आंदोलन यशस्वी होईपर्यंत आणि समाजाचा शंभर टक्के विजय होईपर्यंत मी शांत बसणार. पण मी क्षत्रिय मराठा आहे, तुमच्या वाटा गेलेलो नाही आहे. तुम्ही विनाकारण मला डोचले, एकाला सुद्धा सोडणार नाही. मीडियात बोलतोय, हो, तुमच्या वाटा गेलेलो नाही, तुम्हाला कधी तोंड बघितलेलं नाही, हा मग तुम्हाला बोललेलं नसून थुकल्याला थुका चाटायचं तुम्हाला कोणी सांगितलं? आम्ही तुमच्या तोंडाकडे बघून हागतच नाही, थुकतच नाही तुमच्यावर. यातले थुके कशाला चाटिता?
हिशोब करणार सगळ्यांचा, शंभर टक्के सोडणार नाही. कारण मी माझ्या गोरगरिबांच्या लेकरा बाळासाठी लढतो. आज लेकरं वन वन फिरायला लागले सुशिक्षित बेकार म्हणून, त्यांना नोकऱ्या लागणार आहेत, शिक्षण होणार आहेत, गोरगरीब मराठ्यांना योजना मिळणार आहेत सगळ्या. आणि तुम्ही सरकारचं ऐकून आडवं पाडता आणि माझ्या विरोधात बोलता, सुट्टी नाही देणार. हा, तुम्हाला मी बोललो असतो मग तुम्ही बोलत का नव्हते? तुमचं तोंड बघत नाही तरी आम्ही तुमच्या तोंडाकडे बघून थुकत सुद्धा नाहीत आम्ही. तुम्ही बोलता मी तोवर शांत राहणार, तोवर काय साधून घ्यायचं तेवढं घ्या. तुम्हाला तुम्हाला वाटत असन मग सगळं विसरून जाईल आणि होईल, विसरणार नाही आणि सोडणार सुद्धा नाही. हा, जातवान पिल्लू आहे मी, कोणाच्या नादी लागत नाही, तुम्ही माझ्या नादी नाही लागायचं. तुम्हाला काय घेणं नाही, सरकार बाप नाही तुमचा, जात तुमची बाप आहे, तिला सोडून तुम्ही माझे त्यांचाही कोण अंगावर येत आहे, बदनामी करताय, षडयंत्र असता सरकारचं ऐकून मी हटणार नाही, पण नंतर सोडणार नाही, हे पण ध्यानात ठेवा. आणि सरकारने असे बधीर चाळे नाही करायचे, उलट सरकारला स्वाभिमान वाटला पाहिजे. आपल्यासुद्धा राज्यात निष्ठावान पोरग एक बोलताय आपल्या विरोधात, वैचारिक लढाई आपली आणि त्याची असू द्या, सरकारच्या विरोधात बोलतोय, शाळेला पण निष्ठावान कोणीतरी आहे, मिशावर हात फिरायला पाहिजे सरकारने स्वतःच्या. तर तुम्ही असले षडयंत्र टोळे बनवणार, आमच्या विरोधात बैठका घ्यायला लावणार, सोशल मीडियात बोलायला लावणार, तुम्ही बाकीचे चाळे करणार, कुठं खोटे व्हिडिओ बनव, रेकॉर्डिंग बनव. मी थांबत नसतो. आणि माझ्या मायबापाला माहिती आहे, राज्यातल्या सात कोटी मराठ्यांना निष्ठावान आहे आणि तुमच्यासाठी जीवाची बाजी लावून गोरगरीब मराठ्यांना मी लढतो. फक्त वेळेवर तुटून पडत जा. चलो मुंबई म्हणलं की मराठ्यांची लाट लाट काय असते, लोक म्हणते लाट वसारली, असा थरका पुडाला पाहिजे, नुसते भगवे लाट मराठ्यांच्या बघून काम फेमा सगळे दोन दिवस फेकून द्यायचे बाजूला. जातीची शान राखायसाठी, स्वतःच्या मुलाची शान राखायसाठी, लेकीबाळीची शान राखायसाठी व्यावसायिक मराठ्यांनी, शेतकरी मराठ्यांनी, कर्मचारी मराठ्यांनी, वारकरी मराठ्यांनी सगळ्यांनी काम असे बाजूला फेकून द्यायचे. दोन दिवस सत्तावीस अठ्ठावीस ऑगस्टला मुंबईला वाटा लावायला यायचं. दोन दिवसांनी तुम्ही माघारी आम्ही बसतो तिथं आरक्षण घेऊन येतो. पण मराठ्यांचा दबदबा आणि दरदरा कधीच कमी नाही होऊ द्यायचा. कामं बंद दोन दिवस, पण अशी लाट उसळली पाहिजे की मोजणाऱ्याच्या सुद्धा अंगातून घाम निघाला पाहिजे.
मराठा नाव घेतलं, मराठा आंदोलन म्हणलं, असा दरदरून माणूसच हादरला पाहिजे. असले लाट दाखवा ना मराठ्यांनो, तिथून पुढं कोणी म्हणलं नाही पाहिजे मराठ्यांची लाट ओसरती. हा, सगळे राजकीय पक्षातले मराठे, संघटनेतले मराठे, शेतकरी मराठे, डबेवाले मराठे, माथाडी कामगार मराठे, आपले आणखी शेतकरी मराठा, मजूर मराठा, शिक्षक, डॉक्टर मराठा, वकील मराठा, शासकीय नोकऱ्यात असणारे, एस टी ड्रायव्हर, कंडक्टर, जीप हाणणारे, टेम्पो हाणणारे, रिक्षा हाणणारे, पिकअप हाणणारे, हॉटेल चालवणारे, टपऱ्या चालवणारे, अख्खेच्या अख्खे मराठे मुंबईकडे उसाळा. मोटरसायकलीवर जे वाहन मिळेल ते. एकोणतीस ऑगस्टला मुंबईला आणि एकोणतीस जूनला अंतरवालीला, आत्ता रविवारी, दोन्ही वेळेस टफ फाईट आणायची. मराठ्यांचा विजय झाला पाहिजे. पश्चाताप येईल समाजाला असं कधीच वागायचं नाही. समाज जागृत राहायला पाहिजे, जागा राहायला पाहिजे, जिवंत राहायला पाहिजे, निर्भीड झाला पाहिजे, कणखर झाला पाहिजे आणि जिद्दीनं सगळ्यांनी ताकदीनं रविवारच्या बैठकीला पण यायचे एकोणतीस जूनच्या आणि एकोणतीस ऑगस्टला सुद्धा मुंबईकडे निघायचं. कुठलाही विचार न करता, मुसळधार पावसाचा नाही, कडक उन्हाचा नाही, कशाचाच नाही, मिळेल ते वाहनं घेऊन मुंबईकडे निघायचं.
नक्कीच आपण बघितलं की मराठा समाजाचं हे जे वादळ होतं आंदोलनाच्या माध्यमातून उभं केलेलं, हे तर याची चर्चा तर सबंध देशात झालीच, पण पुन्हा एकदा त्याच प्रश्नासाठी पुन्हा मुंबईत जाण्याची भाषा जरांगे पाटलांनी केलेली आहे. त्यामुळं याचा तर धसका सरकारला आहेच. त्याचसोबत सगळ्यात महत्त्वाची गो गोष्ट म्हणजे की जरांगे पाटलांनी एक अशी कोंडी केली आहे की महाराष्ट्रातल्या आमदार असतील, खासदार असतील, माजी मंत्री असतील, म्हणजे महत्त्वाचे जे लोकप्रतिनिधी आहेत त्या सगळ्यांना फोन केलाय या विषयावर. उद्या हेच लोकप्रतिनिधी आंदोलनात जर नाही उतरले तर याची कोंडी त्या त्या तालुक्यात असेल, सर्कलमध्ये असेल, जिल्ह्यामध्ये होणार आहे. त्यामुळं आता या आंदोलनाचं स्वरूप कसं नेमकं आता होणार आहे आणि सरकार याच्याकडं नेमकं कसं बघतं हे पाहणं जास्त महत्त्वाचं ठरणार आहे. पाटील, आपण Sattakaran बोललात, आपले खूप खूप आभार.
धन्यवाद, धन्यवाद. तुमचे खूप मनापासून आभार.